प्रिय आप्पा, कसे आहात? खरं तर तुम्हाला आमच्या मनातलं सगळं न सांगताही आपसूक कळत आलंय, तरी आवर्जून आज हे पत्र लिहितेय. हे पत्र माझं एकटीचं नाहीये, तरी साऱ्या वसई विरारमधल्या तुमच्या हजारो कुटुंबियांचं मनोगत आहे. बरेच दिवस, खरं तर जवळपास तीन वर्ष हे बोलायचं राहून गेलंय. कोविडच्या काळात तुम्ही आणि तुमच्या कार्यकर्त्यांनी आमच्यासाठी जे काही केलं त्याला धन्यवाद हा खूप पांगळा शब्द आहे. तरी पण हा एक छोटासा प्रयत्न करते. कोविडच्या त्या भयान काळात भीतीचा काळा कभिन्न अंधार घराघरांत आणि मनामनात दाटलेला होता. संपूर्ण जग जणू थिजून गेलं होतं. पण अशा वेळी तुम्ही एक आशेचा किरण बनून समोर आलात. दुकानं सारी बंद, गरजेच्या गोष्टी मिळणं कठीण झालेलं असताना, सर्वांची पोटं भुकेनं व्याकुळलेली असताना तुम्ही रोज एक लाख ताटं खिचडी वाटली. हा आपला मतदार आहे की नाही असा क्षुद्र विचार तुमच्या मनाला शिवला देखील नाही. तुमच्यासाठी फक्त माणुसकी महत्वाची होती. आपल्या कार्यकर्त्यांनी निस्वार्थ भावनेने लोकांची सेवा करत आम्हाला आघाडीच्या उदात्त संस्कारांचा खरा परिचय दिला. रेशनचं संकट आ वासून उभं होतं. सरकारनं दिलेलं रेशन अपुरं होतं, त्यात फक्त धान्य होतं. परंतु तुम्ही कोणालाही उपाशी राहू दिलं नाही. तुम्ही आणि तुमच्या कार्यकर्त्यांनी प्रत्येक घरात पोचून व विरोधकांची टीकाही पत्करून आम्हाला रोजच्या भाज्या दिल्या. आप्पा, तुम्ही आम्हाला फक्त अन्नच नाही तर आत्मसन्मान आणि जगण्याचं बळ दिलं. कुणालाही भीक मागावी लागली नाही. सारं वसई विरार या संकटात असताना तुम्ही तुमच्या सख्या मुलांनाही या सेवा कार्यात रस्त्यावर उतरवलं. तेव्हाच्या त्या भयंकर स्थितीत क्वारंटाईन सेंटरसाठी कोणीही आपली जागा, इमारती देण्यास तयार नव्हतं. अशा बिकट समयी तुम्ही तुमच्या महाविद्यालयांची दारं सर्वांसाठी खुली केलीत आणि एवढंच नाही तर त्या ठिकाणी लागणाऱ्या प्रत्येक गोष्टींची सोय केली. रुग्णांना आराम मिळावा, त्यांच्या उपचाराची व्यवस्था उत्तम असावी याची काळजी घेतली. तुमच्या त्या आपुलकीनं अनेक कोसळत्या मनांना उभारी दिली. माणसं साधं हसणं देखील विसरली असताना अशातच रमजान ईद आली. पण मोकळेपणानं ती साजरी करणं आपल्या बांधवांना शक्य नव्हतं. त्यावेळी आघाडीनं संपूर्ण वसई विरारभर शीरखुर्म्याचे पिंपच्या पिंप पाठवले. तो फक्त शीरखुर्मा नव्हता हो, त्यात प्रेमाचा, बंधुभावाचा गोडवा होता. तुम्ही सदैव समता आणि बंधुत्वाची बीजं पेरलीत आणि म्हणूनच त्र्याण्णवच्या जातीय दंगलीच्या काळात सारी मुंबई पेटली, पण आपलं वसई विरार एकजूट एकसंध राहिलं, एकत्र शांततेत नांदत राहिलं. त्या बीजांनाच आज सद्भावनेची फुलं आली आहेत अप्पा. कोविडच्या उसरत्या काळात अनेक कंपन्यांनी लोकांना घरून कामं करायला सांगितली, तसं माझ्या नवऱ्यालाही. पण आमच्याकडे मोठं, जास्त खोल्या असलेलं घर, कामासाठी लागणारी शांतता आणि इंटरनेट नव्हतं. पण आपल्या क्षितिज दादांनी एक अनोखा उपक्रम सुरू केला, वर्क फ्रॉम my office. त्यांनी बहुजन विकास आघाडीचं मुख्यालय सगळ्यांना हक्कानं येऊन काम करण्यासाठी खुलं केलं. तुमच्या मोठ्या मनाचं आणखीन काय वेगळं उदाहरण देता येईल? सारं जगच थांबलं, तशा शाळाही बंद झाल्या होत्या. माझ्या लेकरांचं शिक्षणही थांबलं आणि भविष्यसुद्धा. पण तुमच्या विवा कॉलेजनं एक अभिनव उपक्रम हाती घेतला, शाळा आपल्या घरी. आणि पहिली ते दहावी पर्यंतच्या विद्यार्थ्यांसाठी मोफत ऑनलाईन शिक्षण उपलब्ध करून दिलं. या प्रयोगामुळे कित्येक मुलांच्या भविष्याची दिशा बदलली. तुम्ही माझ्या लेकरांची महत्वाची वर्ष वाचवलीत. कोविडच्या काळात श्वासांइतकाच रक्ताचाही तुटवडा जाणवत होता. अशा वेळी आपल्या आघाडीच्या कार्यकर्त्यांनी स्वतःच रक्तदान केलं. देशातील सर्वात मोठा रक्तदान उपक्रम तुम्ही आयोजित केलात, ज्यामुळे हजारो लोकांचे प्राण वाचले. आप्पा, कोविड काळात तुमचं नेतृत्व आणि तुमचा सेवाभाव आमच्या समोर आदर्श आहे. पुन्हा एकदा म्हणते की धन्यवाद हा खूप पांगळा शब्द आहे, तरी धन्यवाद आप्पा. आपलीच वसई विरारमधली तुमची एक लेक.